तुरीच्या उकडीच्या शेंगा पाहतोय आपण इथे त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मी इथे तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या जाड दाण्यांच्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, निवडून घेतलेल्या आहेत. आता या आपण पाण्याने धुवून घेऊ. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहेत आणि या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे याच्यावरती जे औषध लाव वापरलेलं असेल ते निघून जाईल. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावरती शेंगा काढून घेते. उकडण्यासाठी इथे मी भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी भरपूर घालायचं आहे आपल्याला आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये नंतर मीठ घालायचं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि या उकळत्या पाण्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं आहे कारण शेंगा आहेत त्या आणि चिमूटभर हळद घातलेली आहे मी इथे. आणि आता याच्यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहेत. आता शेंगा पाण्यामधून अशा मी निथळत ठेवलेल्या होत्या आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण पाण्यामध्ये घालून घेऊ. इथे गरम पाण्यामध्ये शेंगा घालून घेते. या शेंगा आपल्याला कुकरवरती पण वाफवता येतात. तीन ते चार शिट्या काढायच्या म्हणजे छान शिजल्या जातात. आणि अधूनमधून खाली वर करायच्या आहेत म्हणजे सगळ्या शेंगा वाफवल्या जातील. आता इथे पंधरा ते वीस मिनटं या शेंगा वाफवण्यासाठी लागणार आहेत आणि अधूनमधून मी पाहत राहणार आहे. आणि खालची बाजू वरती आणि वरची बाजू खाली अशी करून घ्यायची आहे. आता इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि पाच मिनिटानंतर परत एकदा फिरवून घेते.
आता इथे पंधरा मिनिटानंतर शेंगा छान शिजलेल्या आहेत आणि शेंगांचा शिजल्यानंतर रंग बदलतो, हा असा झालेला आहे. आता एका चाळणीवरती काढून घेऊ. आता इथे चाळणीवरती काढून घेतलेल्या आहेत मी शेंगा आणि या शेंगा गरम गरमच खायच्या खूप छान लागतात. तर गरमागरम तुरीच्या शेंगा आपल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत आणि शिजल्यानंतर या अशा दिसतात आणि खूप सुंदर वाफवल्या गेलेल्या आहेत. तर या मंडळी खाण्यासाठी आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.